डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सेवा घेतल्याशिवाय स्वातंत्र्याचे दृढीकरण आणि विधी नियमकरण सहज सुलभ होणार नाही असे काँग्रेसवाल्यांना वाटले. बंगालच्या विभाजनाचा परिणाम म्हणून डॉक्टर आंबेडकर संविधान सभेचे सदस्य राहिले नव्हते. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मुंबईचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री बी जी खैर यांना पाठविलेल्या तीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पत्रात डॉक्टर आंबेडकरांची संविधान सभेवर त्वरित निवड व्हावी असे सुचविले. तीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला व जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये संविधान सभेवर आले. त्यानंतर लगेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्यदिनी प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांना मंत्रिमंडळात सहभागी होण्यासाठी निमंत्रित केले आणि डॉक्टर आंबेडकरांनी निमंत्रण स्वीकारले आणि ते भारताचे पहिले विधिमंत्री, कायदामंत्री झाले. आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने एकमताने त्यांची संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड केली. अशा पद्धतीने दिनांक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसपासून ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाला अंतिम रूप देण्यात आले. दिनांक चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेच्या सदस्यांनी संविधानाच्या प्रतीवर सह्या केल्या व असे त्यावेळी त्रेपन्न हजार सदस्यांनी घटनाचे अवलोकन केले होते. त्रेपन्न हजार सदस्यांनी. अशा पद्धतीने भारतीय संविधानाची निर्मिती झाली व ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो. सरदार वल्लभभाई पटेलनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.